मग यंदा काय समजायचं नक्की की mazgaon tadwadi Govinda पथक अ, दहा थर लावण्यास सज्ज आहे का, असं समजायचं की काय?
अ, मी सुरुवातीला इथं सांगितलं की मी अजून पंधरा दिवस बाकी आहेत आणि प्रॅक्टिस कशी होते, मुलं मुलांचं फिटनेस कसं आहे, मुलांचा कॉन्फिडन्स लेवल कसा आहे, हे सगळं मला बघावं लागतं. आणि प्रयत्न चालू आहेत, कॅल्क्युलेशन चालू आहेत की आपण असं नाही की आज ठरवलं आणि होतं असं नाही आहे. त्याच्यावर खूप कॅल्क्युलेशन्स असतात की आपल्याला कुठे नेमका कोणता थर वाढवायचा आहे आणि एक थर किंवा एक मुलगा जरी वाढवायचा असेल तर त्याला खूप मेहनत असते. अगदी म्हणजे खालून ती सगळी मुलं वाढत जातात शिडीमध्ये वगैरे थरांमध्ये. तर ते कॅल्क्युलेशन चालू आहे, पण बघूया गणरायाच्या कृपेने जर ते काही सगळं सक्सेसफुल झालं तर आपण नक्कीच काहीतरी वेगळं करू शकतो. जो आम्ही दोन हजार आठ साली आम्ही जे केलं तसंच जर व्यवस्थित जर ह्यावर्षी देखील झालं तर काही करू शकतो, असं काही नाही. म्हणजे मुलं जर चांगली आली, व्यवस्थित असतील, फिट असतील, त्यांचा कॉन्फिडन्स लेवल व्यवस्थित असेल तर त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ त्या दिवशी.